फुलाने फुलायचं असतं, सुगंधाने दरवळायचं असतं. फुलाने फुलायचं असतं, सुगंधाने दरवळायचं असतं आणि खरं व्यक्तिमत्व यशवंतरावासारखं घडवायचं असतं, यशवंतरावासारखं घडवायचं असतं. कृष्णा कोयनेच्या प्रीती संगमी वसली सुसज्ज कराड नगरी. कृष्णा कोयनेच्या प्रीती संगमी वसली सुसज्ज कराड नगरी. उंच उंच दोन मनोरे दक्ष देतात इतिहासाची साक्ष. थक्क होते नजर जवळून पाहणाऱ्यांची, थक्क होते नजर जवळून पाहणाऱ्यांची. मन हर्षलित होते घेता दर्शन यशवंतरावांच्या समाधीचे, यशवंतरावांच्या समाधीचे. नमस्कार सर्व श्रोते व परीक्षक, मी दीक्षा रावसाहेब पडळकर, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा बनगरवाडी. विषय सादर करीत आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे सामाजिक कार्य. ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, देवरत्न ही जन्मला विठाईच्या पोटी, विठाईच्या पोटी. चीनचा हा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा शिल्पकार, चला करू यशवंतरावांचा जय जयकार, यशवंतरावांचा जय जयकार. अरे कोण यशवंत आणि कशाचा जय जयकार? हे दुसरे तिसरे कोणी नसून देशाच्या राजकारणातील एक महान नेतृत्व, देशाच्या विकासासाठी झटणारे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव बळवंतराव चव्हाण. आधुनिक महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये ज्या ज्या व्यक्तींनी कष्ट घेतले, प्रयत्न केले, त्यामध्ये यशवंतराव चव्हाण यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. विकास म्हणजे केवळ रस्ते, तलाव आणि इमारती बांधणे नव्हे, तर त्यामध्ये माणसाच्या पर्यायाने समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि भौतिक प्रगती करणे अभिप्रेत असते. म्हणून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सर्वांगीण प्रगतीचा यशवंतरावांचा ध्यास होता. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर केवळ अडीच वर्षातच यशवंतरावांनी जे कार्य केले त्यामुळे संपूर्ण भारतात एक कार्यक्षम, सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले, कर्तबगार आणि दूरदृष्टी असलेले नेता म्हणून त्यांचा त्यांची देशभर ख्याती झाली. पंचायत राज कसेल यांची जमीन अठरा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती, पाटबंधारे आणि उद्योग विकास मंडळ, साहित्य संस्कृत मंडळाची स्थापना इत्यादी महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत घेतला. ज्ञान मंदिरे उभे करणारे नेता म्हणून त्यांचा सर्वदूर परिचय झाला. आपला देश खेड्याचा आहे, खेड्याचा कायापालट केल्याशिवाय देश सुधारणार नाही, म्हणून त्यांनी खेड्यालाच केंद्रबिंदू मानून योजना आखल्या. कृषी व औद्योगिक क्षेत्रात क्रांती घडवून आणली, कारण समर्थ आणि समृद्ध महाराष्ट्र हे त्यांचे स्वप्न होते. म्हणून म्हणावेसे वाटते, झालेत बहु होतील बहु, झालेत बहु होतील बहु, परी तूच महान, परी तूच महान, यशवंता तूच महान, यशवंता तूच महान. आले किती गेले किती भरारा, आले किती गेले किती भरारा, पण अजूनही यशवंतरावांचाच दरारा, यशवंतरावांचाच दरारा. यशवंतरावांनी भारतात प्रथम महाराष्ट्रात मोफत शिक्षण देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. त्या काळात असे निर्णय घेणे गरजेचे आणि महत्त्वाचेच होते. शिवाय आजचे महागडे होत जाणारे शिक्षण आणि त्यातील विषमता यशवंतरावांचे शैक्षणिक धोरण राबवण्यास पुन्हा सुरुवात झाली. सन एकोणीसशे सेहेचाळीस सालापासून संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचे आंदोलन सुरू झाले. भाषिक राज्याची मागणी ही नैसर्गिक सामाजिक तत्वावर आधारली असल्याने तिला खरेखुरे गंभीर रूप प्राप्त झाले. भारताच्या भविष्यकाळाबद्दल त्यांची नजर पल्लेदार होती. त्यांची काही भव्य स्वप्ने होती. राजकीयदृष्ट्या स्थिर आणि आर्थिकदृष्ट्या संरक्षणाच्या माध्यमातून भारताला स्वयंपूर्ण बनवायचं ते स्वप्न पाहत होते. समाजातील विषमता नजीकच्या काळात नाहीशी होईल यावर त्यांचा विश्वास होता. विकासाच्या सर्व प्रकारच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात आणि लोकांना आर्थिक स्थैर्य, समाधान प्राप्त करून द्यावं यावर त्यांचा कटाक्ष होता. भारतीयांना भारताचं सार्वभौमत्व सांभाळता येईल एवढं त्यांना सर्व दृष्टीने शक्तिमान बनवणे, एक सामर्थ्य राष्ट्र तसेच जागतिक शांतता प्रस्थापित करण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका बजावणारे सामर्थ्य राष्ट्र ही त्यांची भारताबाबतची प्रतिमा होती. म्हणून त्यांच्याबद्दल म्हणावेसे वाटते, चमचे में चमचा चमचे में जीरा, चमचे में चमचा चमचे में जीरा, यशवंतराव जैसा नेता लाखों में हीरा, यशवंतराव जैसा नेता लाखों में हीरा. यशवंतराव चव्हाण यांनी सामाजिक चळवळीचे सातत्य पुढे आणले. यशवंतराव चव्हाण हे एक लोकशाही, पक्षशिस्त आणि नीतिमूल्य जपणारे होते. साधन सूचित पाळणारे होते. त्यामुळे चव्हाणांची वैचारिक परंपरा शाहू, फुले, शिंदे, सयाजीराव गायकवाड यांची होती. कृषी औद्योगिक समाजाच्या निर्मितीसाठी धोरण ठरवले. सहकारी चळवळीला प्रोत्साहन दिले. जलसिंचन व वीज निर्मितीचे प्रकल्प उभे केले. महाराष्ट्रात औद्योगिकरणाला चाल औद्योगिकरण महामंडळाची स्थापना करून औद्योगिकरणाला चालना दिली. काही व्यक्ती अशा असतात की त्यांच्या पदांमुळे नव्हे तर त्यांच्यामुळे पदांना मोठे रूप प्राप्त होते. यशवंतराव चव्हाण त्यातलेच एक दुर्मिळ व्यक्तिमत्व होते. बहुआयामी व्यक्तिमत्वाने समाजसेवेची आणि राजकारणाची गुंफण घातली. अनेक मंत्रिपदे भूषवून देखील समाजसेवेला न विसरणाऱ्या या नेत्याने राजकारणातही आदर्श निर्माण केला. लोकसंग्रह हे त्यांचे ब्रीद होते. लोकसेवा हा त्यांचा धर्म होता. लोकसंग्रह हे त्यांचे ब्रीद होते. लोकसेवा हा त्यांचा धर्म होता. निष्काम कर्मयोग आणि झुंजार आशीर्वाद हे त्यांच्या यशामागचे मर्म होते. जाता जाता एवढेच म्हणेल, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, यशवंतरावांच्या विचाराशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.